Satara loksabha मतदारसंघातील shivsena भाजपा व रिपाई मित्र पक्षाचे
सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री विजय बापू शिवतारे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवव्याख्याते नितीन बानुगडे पाटील, त्याचबरोबर माजी आमदार दगडूदादा सपकाळ, त्याचबरोबर सैनिकांना प्रबोधन करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी shivsena युवा सेने
आयोजित केलेल्या सभेमध्ये सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा सन्मान आणि सत्कार आपण या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम युवा मनाचा श्वास या ठिकाणी आदित्यजी ठाकरे साहेब
सैनिकांना प्रबोधन करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी shivsena युवा सेने.
आयोजित केलेल्या सभेमध्ये सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा सन्मान आणि सत्कार आपण या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम युवा मनाचा श्वास या ठिकाणी आदित्यजी ठाकरे साहेब या बाजूला उभे राहिलेली मंडळी या ना इकडे, दादा पुढे या. हाताची घडी घालून इकडे उभे राहिलेले सगळे, या बाजूला उभे राहिलेले सगळे कार्यकर्ते आज चला या बाजूला बसायला जागा रिकामी आहे. इकडे थांबलेले. याच्यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्यांनी या सुंदर कार्यक्रमाचं कोरेगावमध्ये नियोजन केलेलं आहे, उमेदवारीसाठी एक जोरदार टाळी आपल्या सगळ्यांच्या मधून
युवकांच्या हृदयस्थान युवासेना प्रमुख shivsena नेते आदरणीय adity thakare साहेब यांचं आणि आवाज कुणाचा? shivsena भाजपा.
सर्व सुखी आहोत असं लोकसभेमध्ये वाटते, असं राज्यात पसरलं. त्याचं कारण काय आहे? आपल्या उमेदवारांनी, जे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या जिल्ह्यासाठी शून्य प्रश्न मांडलेला आहे. सगळ्यात कमी उपस्थिती. प्रश्न राजे आहात राजे राहताल, राजे राजे आहात पण राजे राहताल, ह्याची काही शंकाच नाहीये.
भविष्याचा ध्यास. आदित्यजी ठाकरे साहेबांचं स्वागत आहे. सगळ्यांनी चला आतमध्ये, लवकर खुर्च्यांवरती यायचं आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया मान्यवरांचं आगमन. या ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होतंय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर रयतेचा राजा राजा शिवछत्रपती महाराज की जय. भवानी.
धन्यवाद.
जीवनाचे मानबिंदू, विश्व हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
ज्या विधान परिषदेच्या ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालिनीताई पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात, तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं, कधीतरी याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं, हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे. तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात, जावलीवरून इथे आलात त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगावमध्ये आलात. आणि अण्णासाहेब पाटलांचा जर माथाडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडून निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो? किती द्वेषपणा असावा साहेब. एका ताटात खातोय आम्ही, एका संस्थेत काम करतोय. आमच्या परिवाराने, आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं, परंतु द्वेषपणा जाणार कसा? शेवटला आम्हाला त्यांचं गुण माहित आहे, पण हरकत नाही. मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात, तसं मी आमदारकीची वाट बघतोय. आता जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणी आहे होणारी आहे, तीच परिवर्तनाची लाट आमदारकीमध्ये होणार म्हणजे होणारच. मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे. मी पण मुक्काम घेणार तर दोन तीन गुंठे जागा घेतो. शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही. आमचा एक स्वभाव आहे.
पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या साताऱ्याने एकावेळी दिल्लीचा तख्त हलवला, दिल्लीला टक्कर दिली, त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं राज्य आहे ते दिल्ली समोर लोटांगण घालत असतात. ह्याचं मला वाईट वाटतं. तुम्हाला वाटतं का? कुठचे पक्ष आहेत ते? काँग्रेस आणि भ्रष्टवादी. राष्ट्रवादी कुठचे? सगळे भ्रष्टवादी. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना मावळे दिले, अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत, त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले, गुलाम करून ठेवलेले, ह्याचं मला वाईट वाटतं, ह्याचा मला राग देखील येतो की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे दिल्लीत नरेंद्र, साताऱ्यात नरेंद्र, इथून पाठवायचेत आपल्याला. आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही सातारेकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा. बरोबर ना, अपना टाइम आएगा. कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे. जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी, ज्या साताऱ्यानी दिल्लीला हलवलं, दिल्लीचं तख्त हलवलं, त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्लीसमोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही.